नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंढरपूर वारी व आषाढी एकादशीबद्दल खास आणि महत्त्वाची माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंढरपूर वारी व आषाढी एकादशी. पंढरपूर वारी ही महाराष्ट्रातील एक प्राचीन भक्ती परंपरा आहे, जिथे लाखो वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. ही वारी संत तुकाराम महाराज देहू आणि संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी येथून पालख्या घेऊन सुरू होते. वारीचा समारोप आषाढ महिन्याच्या शुद्ध एकादशी दिवशी श्री विठ्ठलाच्या दर्शनाने होतो. आषाढी एकादशी हा दिवस विठोबाच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. वारीमध्ये भजन, नामस्मरण, हरिपाठ आणि कीर्तन यांचा मोठा सहभाग असतो. या वारीतील वैशिष्ट्य म्हणजे रिंगण, घोड्याचा खास सोहळा जो भक्तीचा आनंद द्विगुणित करतो. उभं रिंगण म्हणजे सरळ रस्त्यावर घोड्याची धाव आणि गोल रिंगण म्हणजे मोकळ्या जागेत केलेली घोड्याची फेरी.
हे रिंगण पालखीतील नंदी घोड्याद्वारे पार पाडले जाते आणि भाविक त्यावेळी आनंदाने ज्ञानोबा तुकोबाचा गजर करतात. रिंगण प्रामुख्याने शिरोळे फाटा, खंडोबा माळ, मालवडी आणि वाखरी या मोकळ्या जागांमध्ये होते, कारण या ठिकाणी पालखी थांबते आणि गर्दी नियंत्रणास मदत होते. वारीत दिंडी नावाचे लहान लहान गट असतात. प्रत्येक दिंडीत एक विशिष्ट गावाचे किंवा संस्थेचे वारकरी सहभागी असतात. वारी दरम्यान वारकऱ्यांमध्ये सामाजिक समानता, सेवाभाव, साधेपणा आणि भक्ती ही मूल्य दिसून येतात. पंढरपूर वारी आणि आषाढी एकादशी ही महाराष्ट्राची धर्म, संस्कृती आणि सामाजिक ऐक्य जपणारी परंपरा आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.